500 आणि 1000 रुपयांच्या नोटांवरती बंदी आल्यानंतर काळा पैसा उघडकीला येऊ लागलाय. असाच एक प्रकार विटा इथं समोर आलाय. नाकाबंदी दरम्यान 22,85,000 रुपयांची रोकड सापडली आहे. विट्यात रात्री पोलिसांनी नाकाबंदी लावली होती. नाकाबंदी सुरू असताना गाडी क्रमांक MH 50 C 0909 या गाडीमध्ये 22,85,000 रुपये रक्कम सापडली. या प्रकरणी विटा पोलिसांनी मुदतसर मोमीन यांना ताब्यात घेतलं असून गाडीसहित 22,85,000 रुपयांची रोकड पोलिसांनी जप्त केली आहे. विटा पोलीस निरीक्षक मोहन जाधव यांनी ही कारवाई केली असून आयकर विभागाला कळवण्यात आलंय. या प्रकरणी अधिक चौकशी सुरू असल्याचं विटा पोलिसांनी सांगितलं आहे.
कारमध्ये बॅग होती. बॅगेमध्ये पाहिलं असता बरीच मोठी कॅश होती आणि ती कॅश बघितली असता साधारण 22,85,000ची कॅश आहे ती. चालवणाऱ्याला, चालकाला विचारलं की ही कसली कॅश आहे, तर तो म्हटला मी व्यापारी आहे आणि कराडचा आहे, मी हिंदीचा व्यापारी आहे, ही कॅश माझी ॲडव्हान्सची कॅश आहे, घेऊन चाललो वगैरे. परंतु त्याच्याकडे त्या व्यवहाराबद्दलचे काहीही कागदपत्र नव्हते. आम्ही त्याला संधी दिली, परंतु त्याला ते दाखवू शकला नाही आणि म्हणून आम्ही कॅश आणि गाडी ताब्यात घेतलेली आहे आणि पुढची आम्ही व्हेरीफाय करून पुढची कारवाई करत आहोत. इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला या संबंधात कळवून इन्कम टॅक्स डिपार्टमेंट काही पुढे असेल ते कारवाई करेल किंवा आमच्याकडे सोपवलं तर आम्ही कारवाई करेल. या रकमेबद्दल जरी त्यानं सांगितलं असलं की ही व्यापाऱ्याची कॅश आहे, परंतु त्याची खात्री देता येत नाही. कदाचित निवडणुकीमध्ये याचा गैरवापर होऊ शकतो, म्हणून ही कॅश आम्ही ताब्यात घेतलेली आहे. यापूर्वी आम्ही त्याच परवाच्या रात्रीच नाकाबंदी करत असताना 7 लाखाची कॅश पकडली होती आणि ती सुद्धा ताब्यात घेतली, ती सुद्धा व्हेरीफाय करत आहोत.